नमस्कार मित्रांनो, डिजिटल मराठी इन्फो या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, ड्रायव्हिंग टेस्टसाठी आता तुम्हाला आर टी ओमध्ये जाण्याची गरज नाही, कारण एक जूनपासून भारत सरकार नवीन नियम लागू करणार आहे. त्यासाठी तुम्हाला किती पैसे द्यावे लागतील, नवीन आर टी ओ जे काही नियम आहेत ते नक्की काय आहेत, ड्रायव्हिंग टेस्ट नक्की कुठे होणार आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज आणि अपडेट तुम्हाला लगेच भेटत राहतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता एक जूनपासून लागू होणारे नवे नियम. ड्रायव्हिंग टेस्टसाठी आता आर टी ओत जाण्याची गरज नाही. वाहन चालवण्यासाठी आवश्यक असणारे drivinglicence काढण्यासाठी आत्तापर्यंत आर टी ओत जाऊन driving_test देणे आवश्यक होते, परंतु आता आर टी ओत न जाता ड्रायव्हिंग प्रशिक्षण देणाऱ्या संस्थेमध्येच ही टेस्ट घेता येणार आहे. त्यासाठी ठराविक संस्थांना त्यासाठीची मान्यता दिली जाणार आहे. रस्ते परिवहन व महामार्ग मंडळाने जारी केलेल्या नवे नियम एक जूनपासून लागू होणार आहे. त्याशिवाय मंत्रालयाने अन्य काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहे. आता यासाठी किती शुल्क लागणार आहे ते आपण थोडक्यात जाणून घेऊया. लर्निंग लायसन्ससाठी दीडशे रुपये शुल्क आकारण्यात येणार आहे. लर्निंग लायसन्स चाचणीसाठी पन्नास रुपये आकारण्यात येणार आहे. driving_test शुल्क तीनशे रुपये आकारण्यात येणार आहे. ड्रायव्हिंग लायसन्ससाठी दोनशे रुपये आकारण्यात येणार आहे. लायसन्स नूतनीकरणासाठी दोनशे रुपये आकारण्यात येणार आहे आणि दुसऱ्या वाहनाचे अतिरिक्त लायसन्स यासाठी पाचशे रुपये आकारण्यात येणार आहे. आणि यासाठी जे ड्रायव्हिंग प्रशिक्षण केंद्रासाठी जे नवीन नियम आहेत ते किमान एक एकर भूखंड अवश्य, चारचाकीसाठी दोन एकर, driving_test देण्यासाठी पुरेशी सुविधा उप-, ते उपलब्ध असणे आवश्यक आहे. प्रशिक्षक हा किमान बारावी उत्तीर्ण व पाच वर्षाचा अनुभव त्याच्याकडे असणे आवश्यक आहे. हलक्या वाहनासाठी चार आठवड्यात एकोणतीस तासाचे प्रशिक्षण, यामध्ये आठ तास थिअरी, एकवीस तास प्रात्यक्षिक असणे आवश्यक आहे. अवजड वाहनांसाठी सहा आठवड्यात एकोणचाळीस तासाचे प्रशिक्षण, यामध्ये आठ तास थिअरी आणि एकतीस तास प्रात्यक्षिक असणे आवश्यक आहे. आता आणखी कोणते नवीन नियम लागू होणार आहे तर जुने वाहन बाद. पर्यावरण संरक्षणासाठी प्रदूषण करणारे सुमारे एक लाख जुने सरकारी वाहने सेवेतून बाद ठरवण्यात येणार आहे. दोन नंबरचा जो नियम आहे तो कठोर दंड. वाहन चालक अल्पवयीन आढळल्यास तब्बल पंचवीस हजार रुपये दंड ठोठवण्यात येणार आहे. तसेच त्यास पंचवीसाव्या वर्षापर्यंत लायसन्स दिले जाणार नाही. तसेच वाहन मालकाची नोंदणी रद्द केली जाईल. तिसरा जो काही नियम आहे तो सुलभ अर्ज प्रक्रिया. नव्याने drivinglicence काढण्यासाठी प्रक्रिया सुलभ केली जाणार आहे. वाहनांच्या प्रकारानुसार मोजकेच कागदपत्र आता लागणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ऑनलाईन जर driving_test द्यायची असेल तर येथे एक आर टी ओशी संबंधित पोर्टल दिलेलं आहे, तिथून तुम्ही जाऊन driving_test देऊ शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाची अशी अपडेट होती, ही आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.